मित्रांनो, शासनाने एक नवीन योजना आणलेला आहे. त्या योजनेचं नाव आहे सलोखा योजना. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे. आता मागील 2 वर्षापासून ही योजना सुरू झालेली होती, परंतु आता या वर्षी ही योजना संपुष्टात आली होती. परंतु शेतकऱ्यांनी या योजनेची परत मागणी केल्यामुळे आता शासनाने पुन्हा एकदा 2 वर्षासाठी या योजनेची मुदतवाढ वाढवून दिलेली आहे. आता या योजनेच्या माध्यमातून आता आपल्याला दस्त नोंदणी जी आहे तर ती मोफत करता येणार आहे. फक्त आपल्याला 1000 रुपये या दस्त नोंदणीसाठी द्यायचे आहे. तर मित्रांनो, ही दस्त नोंदणी कोणासाठी मोफत असणार आहे की ज्यांचं जे शेतीचं प्रकरण आहे, जे वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे, तर त्याची अदलाबदल दस्त नोंदणी करण्यासाठी मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण जर अदलाबदल दस्त नोंदणी करत असाल तर आपल्याला फक्त 1000 रुपये देऊन दस्त नोंदणी करून घ्यायची आहे. मुख्यत्वे करून मित्रांनो, शेतजमीन, शेतजमिनीचा रस्ता, शेतजमिनीची मोजणी, मालकी हक्क, शेतबांध, त्याचबरोबर अभिलेखातील चुकीच्या नोंदी, शेतावरील अतिक्रमण, त्याचबरोबर शेती वहिवाट, त्याचबरोबर अशा इतर अनेक प्रकरणामध्ये शासनाने दस्त नोंदणीसाठी मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकरणामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होत असते, वाद निर्माण होत असतो, तर आपापसातील वाद मिटवण्यासाठी आणि सामाजिक सलोखा टिकून राहावा यासाठी शासनाने सलोखा ही योजना सुरू केलेली आहे. आता ही योजना जी आहे तर ती 2027 पर्यंत सुरू राहणार आहे. आता याची डेट जानेवारी महिन्यामध्ये संपली होती, परंतु आता शेतकऱ्यांची मागणी होती, त्यामुळे पुन्हा एकदा आता शासनाने 2 वर्षापर्यंत याची मुदतवाढ वाढवून दिलेली आहे. मित्रांनो, आपली जर जमीन वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे आणि आपल्याला या जमिनीची अदलाबदल करायची आहे किंवा सामंजस्याने ही जमीन आपल्याला दस्त नोंदणी करायची आहे, तर आपल्याला मुद्रांक शुल्कामध्ये सवलत दिली जाते. फक्त आपल्याला नाममात्र म्हणून 1000 रुपये भरून द्यायचे आहे आणि आपली जी काही दस्त नोंदणी आहे तर ती करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण दस्त नोंदणी करू शकतो. मित्रांनो, आपल्याला काही प्रॉब्लेम आल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.